नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे पावसाने पूर्व विदर्भामध्ये हजेरी लावलेली होती. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी वादळी व मध्यम स्वरूपाचा पावसाचे हे आगमन झालेले होते. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया दिवसभर दुपारपर्यंत व सायंकाळपर्यंत पावसाचा अंदाज व वातावरण कसं राहील कोणत्या स्वरूपामध्ये. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो माहिती. इकडं पूर्व विदर्भ इकडून जर सुरू केले असल्यास शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर झालं, चंद्रपूर या भागामध्ये दुपारपासून जोरदार गारपीट स्वरूपाचा पाऊस राहणार आहे व दिवसभर हेच सकाळपासूनच ढगाळ वातावरण देखील राहणार आहे. यामध्ये तालुका निहाय बघायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, बल्लारपूर, राजुरा, गडचिरोली या भागात देखील चांगला जोरदार असा स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. इकडे चामोर्शीपर्यंत, मूलपर्यंत, मूल, सिंदेवाही, गडचिरोली, चंद्रपूर, भद्रावती या भागामध्ये जोरदार व मध्यम स्वरूपाची गारपीट देखील होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता लातूर भागाकडे इकडं मुखेड झालं, मुखेड या भागापर्यंत पावसाची शक्यता आहे. परळीमध्ये देखील पावसाचं चांगलेच असं आगमन होणार आहे. इकडे शेतकरी मित्रांनो, लातूर झालं, पेठ झालं, तुळजापूर झालं, या भागामध्ये देखील दुपारपासून चांगलं असं वातावरण तयार होऊन जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या हलक्या सरी ह्या बरसणार आहे. आणि इकडे शेतकरी मित्रांनो, समोर जर बघितले असता नांदेडच्या या भागामध्ये, दिग्गूर या भागामध्ये फक्त पावसाची शक्यता आहे. इकडं लोणार आणि वाशिम यांच्यामध्ये हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण राहून काही प्रमाणामध्ये देखील पाऊस हा पडणार आहे. इकडं अहमदनगर या भागात देखील ढगाळ वातावरण आहे, पण हलक्या सरी बरसणार आहे, जास्त काही पाऊस राहणार आहे. पण पुणे, खेड, जुन्नर या भागामध्ये चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पुणे, गोरेगाव, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली या भागामध्ये रायपूर झालं, रत्नागिरी झालं, सांगली झालं, सावंतवाडीपर्यंत हा भाग चांगला जोरदार असा पाण्याने व्यापलेला आहे. याच्यामध्ये अधिक असा स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, दुपारपासून चांगले असे वातावरण, विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, इकडं लातूर झालं, इकडं नांदेड झालं, या भागामध्ये चांगल्या असा पावसाच्या सरी आज बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवीन हवामान अंदाज बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade.